आयुक्त श्री अनिल कुमार पवार साहेब यांना माझ्या काही मागण्यासंदर्भात ज्या लोकांच्या हितासाठी होत्या ज्या महापालिकेच्या हितासाठी होत्या त्या संदर्भात एक मागणी पत्र दिलेलं निवेदन दिलेलं आणि त्या पूर्ण झाल्या नाहीत तर दिनांक गुरुवार दिनांक आठ मे रोजी मी महापालिकेसमोर धरणे आंदोलन करणार होतो परंतु आयुक्त त्यांचे प्रतिनिधी म्हणून श्री धुमकर साहेब श्री पातंगी साहेब यांना सिटी इंजिनियर यांना पाठवलेलं आहे आणि त्यामध्ये मागण्या संदर्भात मी जे जे प्रश्न उपस्थित केलेले संदर्भात त्यांनी त्या, त्या मागण्या नजीकच्या काळामध्ये मा ज्या तातडीने करता येतील त्या तातडीने पूर्ण करण्याची कारवाई आम्ही चालू करू त्याचबरोबर काही मी एक मागणी टेंडर संदर्भात केलेली त्या संदर्भात ते राज्य शासनाचा अभिप्राय घेऊन त्या, त्या संदर्भात टेंडरच्या मी जे ठेकेदार ब्लॅकलिस्ट करणं जे महापालिकेच्या कार्यामुळे करोडो रुपयाचा लॉस होतो लॉस होतो या दोघांनाही मान्य आहे म्हणजे साहेब इंजिनियर आहेत त्यांनाही ते मान्य आहे परंतु शासनाचा या संदर्भात निर्णय काय आहे तो शासन या संदर्भात त्यांना कळलं त्यासाठी शासनाचा पत्रव्यवहार त्यांनी केला आहे त्यामुळे नजीकच्या काळामध्ये शासनाच्या त्याची कार्यवाही ते निश्चितपणे करतील आणि जे जे मला या लेखी पत्रात दिलेलं आहे त्या पत्राची चांगल्या प्रकारे अमोलण करतील वॉटर सोर्स डेव्हलपमेंट चार्जेस ज्याने शंभर टक्के भरला आहे त्याच्याकडून घेण्यात येणार नाही पाण्याचं शुल्क जी वाढ करण्यात आली होती तेही त्यांनी स्थगित केली यासंदर्भात सर्वपक्षीय एक बैठक घेऊन तो निर्णय सामूहिकरित्या घेत आहेत जो आयुक्तांनी निर्णय घेत आहेत तो त्याला स्थगिती रित्यामुळं नजीकच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारे त्यात वाढ करण्यात येणार नाही अशी बरीचशी कामं म्हणजे क्रीडा संकुलाचं काम असेल जे कामं रखडलेली कामं ते तातडीने पूर्ण करण्यासाठी झोपडपट्टीत असेल चाळीत असेल किंवा आदिवासी पाण्यात असेल जी कामं मुळे आणि जी पावसाळी पूर्ण करण्यात येणारी कामं अत्यावश्यक आहेत ती तातडीने महापालिकेतर्फे चालू करण्यात येतील असं या पत्रात त्यांनी सांगितलं आहे निविदा एकत्रित निविदा काढण्यासंदर्भात जो शहराच्या संपूर्ण भागासाठी एकत्र निविदा ज्या काढण्यात होत्या त्याच्या संदर्भात चर्चा झाली त्या असं त्याच्यात म्हटलं आहे ह्या संदर्भात आम्ही निश्चितपणे अभ्यास करू त्यांनाही ते मान्य आहे मी आता तुमच्या समोर सांगतो की ह्यामुळे महापालिकेला वेळेवर साहित्याचा पुरवठा विभाग विभागशा काढली तर या संदर्भात बरीच आमची चर्चा झाली की त्यामुळे महापालिकेचा लॉस होणार नाही तर महापालिकेचा फायदा होणार आहे आर्थिक फायदा होणार आहे महापालिकेत तर वेळेस साहित्य मिळणार आहे असं त्यांनाही त्या संदर्भात त्यांचाही मंजूर संदर्भात त्यांनाही ते मान्य आहे त्यामुळे नजीबच्या काळामध्ये याचा चांगला अभ्यास करून प्रकारे करता येतील त्या संदर्भात ते एकत्रितपणे निर्णय घेतील मला अधिकाऱ्यांवर विश्वास आहे आयुक्त साहेबाची याच्यावरती सही आहे मी त्यामुळे उद्याचं जे आंदोलन होतं ते मी स्थगित करत आहे याची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतरच माझं आंदोलन उद्याचं आंदोलन भविष्यात करायचं की नाही हे मी ठरवेल तो आंदोलन करण्याचा अधिकार एक लोकप्रतिनिधीपेक्षा या मतदाराशी बांधील आहे इथल्या जनतेशी बांधील असल्यामुळे माझा जो अधिकार आहे मला विश्वास आहे प्रशासन ह्याच कामाबरोबर अन्यही माझ्याकडे काम आहे ती पावसापूर्वी करण्याची कामं असतील नाट्यगृह असेल क्रीडा संकुल असेल जे पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के काम झालं गोकुल गोकुळ टाईम्स पोडियम असेल विराटनगरचं महापालिकेचं प्रभाग समितीचं कार्यालय असेल रेल्वेच्या जी मंजुरी चार ओबीससाठी जी मंजुरी असेल या शाळा ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा जिल्हा परिषदेच्या दौखानं तातडीने महापालिकेच्या मध्ये समोरून घेण्याचं असेल त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेच्या शाळा ज्या शाळेला आपण विद्यार्थ्यांना साहित्य पुरवतो गणवेश पुरवतो दफ्तरं पुरवतं बुटं पुरवतं जे जे काय साहित्य पुरविल ते शाळा चालू झाल्यानंतर आठ आत ते पंधरा आत तेही पुरवण्याचं ह्या संदर्भातली अशी चर्चा झाली अशी अनेक वेळा विषयावर चर्चा झाली जे विषय बाकी आहेत त्या संदर्भात निवेदन देतो आणि त्या संदर्भात निश्चितपणे कार्यवाही होईल असा मला विश्वास आहे त्यामुळे उद्याचं आंदोलन मी तात्पुरता स्थगित करते याची कारण घरपट्टीची नोटिफिकेशन निघायला पाहिजे माघार घेण्याचं आणि कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली पाहिजे आदिवासी पाण्यातील कामं असतील म्हणा झोपडीतील कामं असतील म्हणा पावसाळ्याच्या पूर्वकामं असतील म्हणा निश्चितपणे मी ह्यांच्यावर फिरेन फिर का, मी स्वतः नाला सुपार या मतदारसंघात फिरतो त्यामुळे ही कामं नजिक काळात कशी कोण होते असा मी प्रयत्न करेन धन्यवाद